नमस्कार, Sushama chame या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर एका ताईनी मला प्रश्न विचारला, तुम्ही खेकडा भजी करता तेव्हा तुमची कुरकुरीत होते का हो? अगं बाई म्हटलं, ताई आम्ही तर एकदम प्युअर व्हेज आहोत, नॉनव्हेज खातच नाही, तर खेकडा भजी कसं करणार आम्ही? तर त्या म्हणाल्या, अहो खेकडा भजी म्हणजे हे बघा असे कांदे बारीक चिरून एकदम कुरकुरीत होतात ना ती. मी घाबरली दोन मिनटासाठी, म्हणलं हो बऱ्यापैकी होतात माझे बाहेरचे रेडीमेड जसे असतात ना त्या प्रकारे माझेसुद्धा होतात. तर मग चला आपण आज तेच बनवणार आहोत, म्हणजेच खेकडा भजी. तर बारीक कांदे कापून घेतले, स्वच्छ धुवून घेतले, एकदम बारीक चिरले, त्याच्या कळ्या कळ्या करून घेतल्या, मीठ घालून चोळून घेतलं थोडंसं, सगळीकडे मीठ लागेल म्हणून. नंतर घातलं आहे हळद आणि थोडेसे धनी पावडर घालायची होती पण माझ्याकडे पावडर नव्हती आणि धणे नरम असल्यामुळे वाटले गेले नाहीत म्हणून थोडेसे ओबडधोबड धणे घातले. आणि मी लाल तिखटसुद्धा घालणार आहे. तू कोण बाहेरचे रेडीमेडमध्ये मला वाटत नाही लाल तिखट असेल म्हणून, पण मी घातलं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लाल तिखट घाला किंवा नको. तर बेसन पीठ घातलं आणि आता मिक्स करून घेत आहे. तर हे बघा, जसं जसं लागेल पीठ तसं तसं आपण घालून हाताने मिक्स करूया, कारण चमच्याच्या साहाय्याने ते हो म्हणजे व्यवस्थित होणार नाही आणि आपल्याला त्याचा अंदाजसुद्धा येणार नाही की ते घट्ट होत आहे की पातळ. तर थोडंसं पाण्याचं हात लावला, जास्त नाही, आणि मस्त ते पीठ कालवून घेतलं. आता कढई ठेवली आहे गॅसवरती तापायला आणि त्यामध्ये तेल घालून घेते. तर मी तुम्हाला रोजच सांगते, एका हाताने मी व्हिडिओ करते तर समजून घ्या. तर हे बघा, तेल असं घात तापायला ठेवलं आहे, पाच सहा पळ्या घेतले तेल आणि गॅस एकदम फास्ट ठेवला आहे. तेल कडकडीत तापल्याच्या नंतर गॅस आपण स्लो करून घेणार आहोत. तर बऱ्याच जणांचे कुरकुरीत होत नाहीत, पण होतात बऱ्यापैकी, असं काही नाही, कुरकुरीत होतात. पातळ कांदे आणि बेसन पीठ थोडं जास्त घालायचं, एकदम घट्ट. रेडीमेड तर बाहेर आणखीनच घट्ट घट्ट करतात, पण ते एकदम सुके सुके होतात. पण आपण थोडेसे ओलसर करूया, असं काही नाही, आपल्याला काही बाजारात विकायला जायचं नाही, घरीच खायचं आहे, करून बघायचं ट्राय. त्या ताईंनी मला प्रश्न विचारला होता की तुमचे असे कुरकुरीत होतात का खेकडा भजी, तेव्हा मला कळलं की ह्या भजीचं नाव असतं खेकडा भजी. तर चला मग आता आपण मंद आचेवर मस्त खरपूस असे ते तळून घेऊया. तर थोडीशी दुसऱ्याची मदत घेतली हे बाहेर काढण्यासाठी. तर बऱ्यापैकी माझेसुद्धा कुरकुरीत झाले आहेत खेकडा भजी. तर आता उरलेली बॅच पण तळून घेऊया, एक एक करून हातानेच सोडूया, कारण ते ओबडधोबड होतील आणि मगच ते खेकडा भजी दिसतील. तर चमचाने घातल्यावर ते एकदम व्यवस्थित होणार नाहीत. तर आता हात म्हटल्यावर घाण तर होणारच. तर चला मग सगळे असं करून करून छान खरपूस तळून घेऊया. एकदम छोटी रेसिपी आहे, अगदी सोप्यात सोपी.
आणि घरात साहित्य असतंच. तर आता पावसाळा आखाड संपत आला आहे, पावसाळा तर आहेच पण आषाढ महिना संपत आला आहे. तर हे असं कुरकुरीत खमंग खेकडा भजी, कांदा भजी नक्की तुम्हीसुद्धा ट्राय करा. एकदम सोपी आणि लवकर होणारी रेसिपी आहे. तेलसुद्धा जास्त शोषलं जात नाही, एकदम सुके सुके होतात. गरज लागलीच तर टिश्यू पेपर घ्या, नाहीतर काही हरकत नाही. पण मला नाही वाटत माझ्या कांद्या भज्याला तेल तेल राहिलं आहे, एकदम सुटसुटीत आणि सुके सुके झाले आहेत. तर गरमागरम कांदा भजी, खेकडा भजी तयार आहे. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. आणि मी बनवलेले तुम्हाला आवडले का? आवडलेच जर असतील तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर हे बघा बऱ्यापैकी छान कुरकुरीत झाले आहेत. तर आता आम्ही वरण भात, गाजर काकडी, लोणचं आणि ही कांदा भजी खाणार आहोत. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि केलंच असेल तर एकदम पातळ कांदे कापा, छानच होतात. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.